जय हरी. नमस्कार मित्र, आज आपण अ, पैठण तालुका नाणेगाव या ठिकाणी आलेलो आहेत. तर बघू शकते तीस बाय तीसचा तलाव आहे आणि या तलावाचा हा जो कपडा आहे चोरीला गेला होता, चोरीला गेला होता. याच्यानंतर मग अ, इथं आपण अ, ते बघू शकता तुम्ही, तिकडं पण अजून बाकी राहिलेलं जॉ जॉईंट करायचा. चोरीला गेला होता हा हा कपडा आपण नवीन या ठिकाणी कपडा आणून जॉईंटचं काम सुरू आहे. हा बालेश भाऊ आगळे जॉईंटचे ऑपरेटर आहेत, ते बघा जॉईंट कसे करतात. आणि आपलं असंच जर तळ्याचे उंदरांनी पाडलेले छिद्र असतील किंवा कशाला फाटलेला असेल कपडा, दगडाचे छिद्र, तर आपण या मशीनद्वारे हा जॉईंट करून अ, दिला जाईल. किंवा तळ्यातील पाण्यातील अंडर वॉटर लिकेज, मृतदेह काढणे, पुन्हा पाण्यात विहिरीत पडलेल्या मोटरी काढणे, मोबाईल फोन काढणे, असे आपण अ, सर्व प्रकारचे पाण्यातील कामं करतो. आज काम नसल्यामुळं आमचे ऑपरेटर बलेश भाऊ आगळे आणि गोकुळ भाऊ आगळे यांच्यासोबत या साईटवर आलेलो आहे. जय हरी करा बोल मी.
हा, जय हरी.
तर तुम्ही नक्कीच अ, संपर्क करा. असे काम असेल तर सत्त्याण्णव पासष्ट पंच्याण्णव चोपन्न छप्पन या नंबरवर. जय हरी.
असे आणते तरी गेले नाही तिकडं.
असं आणलं नाही, कसं मारला चेंड. थोडं पाणी उपसत लागणे काय पाणी याच्या खाली ना.
अरे इथं पेपरच्या खाली पाणी, पेपरमध्ये पाणी पुरं याच्या खाली भीतीला.
हम्म.
नेमकं काय झालं माहिती तुला?
हम्म.
ते पुरा असा जेंट कापलेला ते जेंटच खाली आपला अर्धा फूट कापलं.
हम्म.